विद्या भरेल आर्य कांगणे, रेल्वे इंजिन, निशाणी 1 नंबर बटन. तर आम्हाला सांगायची गरज नाही, आमचे रक्तातच ते आहे. जे वर्ण नेते देतील ना, आता मनसे शिवसेना एकत्र म्हणजे प्रश्नच येत नाही, दोघे भाऊ आलेत ना एकत्र, त्याच्याविषयी आम्हाला आणखी काय पाहिजे होतं? जे निर्णय ते येतील तेच आमचं नाही, आमचं हे असेल ना मत. मध्ये गेल्या वर्षी मागच्या वेळेला फक्त ते मोडकबाई लाटेमध्ये आली होती ती, त्यानंतर परत सेनेचे नगरसेवक आले ना निवडून. बाकी कोण आहे? सेनेशिवाय तर पर्यायच नाही. जोगेश्वरी जनता सेनेलाच मानते. आम्ही कट्टर सैनिक आहोत पूर्वीपासून. मला वाटतं 1968-67मध्ये मी 18-19 वर्ष असताना पासून सैनिक आहे. डायरेक्ट आमचे बाळासाहेब पण समोर आलेले आहेत. बाळासाहेबांना आम्ही स्वतः इथे घेऊन येतो, महाराजांच्या मैदानात दररोजी घेऊन येत होतो मिटिंगसाठी. म्हणजे इतकी आमची त्यावेळेला समज होती. आमच्या बाळासाहेबांच्या घरापर्यंत आम्ही पोचत होतो, म्हणजे डायरेक्ट त्यांच्यावरून बोलत होतो त्यावेळेला. नंतर परिस्थिती बदलत गेली तो भाग वेगळा. म्हणजे तिथपासून आम्ही कट्टर म्हणजे कट्टर. आम्हाला कोणी लाख, आम्ही त्याला, मी तुला 1.5 लाख देतो, मी आहे तसंच ठीक आहे, आम्ही कुठं हे बदलणार नाही.